ए हाय मित्रांनो, आता मी ना त्यांच्यासोबत एक प्रँक करणार आहे. त्या दिवशी त्यांनी मला आहे ना जसं नाकात माझ्या पाणी टाकलं ना, मला सर्दी झाली आणि मी त्यावेळेस बोलले होते की मी माझा बदला घेणार. सो आता ते घरी आलेले आणि मी माझा बदला घेणार आहे. सो मी त्यांच्यासोबत ना एक छान असं आहे ना मस्त असा प्रँक करणार आहे. तो मित्रांनो तुम्ही सुद्धा बघायचा आहे तो प्रँक काय आहे. तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे आणि त्यांच्यासाठी तर आहेच आहे. मी बदला घेणार म्हणजे घेणारच आहे. तो तुम्हाला दाखवते मी, ते घरी आलेले आहेत. ओ तुम्हाला एक ना जादू दाखवायची आहे.
काय?
दाखवते हा, 2 मिनिटं.
काय जाते?
आले ना 2 मिनिट, 2च मिनिटं.
मला भूक लागली सायली.
बघू हात द्या,
कोणतं?
द्या हात. हे बा, इथे आहे ना एक आता एक जादू दाखवते हा तुम्हाला. इथं वरण भात, इथं छोल्याची भाजी, इथं काजू करी, इथं मटकीची भाजी, इथं शिरा,
अरे कहना क्या चाहते हो?
इथं खीर. हे सगळं मिक्स झालं आणि त्याच्यात ना हे पीठ येऊन पडलं असं. आणि त्याचा छान असा स्मेल येतो. नवीन जादू शिकले बघ का. हे असं असं मिक्स केलं असं. आता हे फक्त असं वास घ्यायचा नॉर्मली ना, वास घ्या. त्या दिवशी माझ्या नाकात तुम्ही पाणी घातलं, मला सर्दी झाली ना, आज मी तुमच्या नाकात पीठ घातलं. बघू बघू इकडे दाखवा, इकडे दाखवा.